मग आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळण्याच्या अगोदर ती मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्या माइंडला मॅग्नेट करावं लागतं, लवचुंबक करावं लागतं. मग ॲटोमॅटिक त्या गोष्टी तुमच्या रोडवरती अलाईन व्हायला लागतात. हा यशाचा नियम आहे, यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. जे दिवस तुम्ही मनापासून जगले, आनंदात जगले, एन्जॉय केला ना, ते जीवन आहे. बाकी फक्त कॅलेंडरच्या डेट्स आहेत, फक्त कॅलेंडरच्या डेट्स, आणि एक एक डेट्स पलटू राहिलो. तर ड्रीम फुलफिल करायचे असतील, स्वप्न पूर्ण करायचे असतील तर 7 स्टेप आहेत. पहिली स्टेप की तुमच्या हृदयात एक अशी गोष्ट पाहिजे की त्या गोष्टीसाठी तुम्हाला जिंदगी जगायची. त्या रिलेटेड तुमच्या सवयी, त्या रिलेटेड तुमचे शेड्यूल्स, टाईम मॅनेजमेंट, पॅशन, सगळं त्या रिलेटेड झालं पाहिजे. ड्रीमशिवाय काही नाही होणार. सचिनकडे काय होतं? काय होतं? ड्रीम, क्रिकेट खेळायचे. कुणी पण असू द्या, कलाकार असू द्या, रायटर असू द्या, खेळाडू असू द्या, यांच्याकडे यांचे ड्रीम्स आहेत. Right or wrong? मग या बिझनेसमध्ये मी जेव्हा आलो तेव्हा मला जेव्हा समजवलं की ड्रीम काय, तेव्हा त्यांनी सांगितलं ड्रीम काय असतं सर? ते म्हणले तुमच्या आयुष्यात मरण्याच्या अगोदर जे मिळवायचं आहे ना त्याची लिस्ट बनवा, त्याला ड्रीम म्हणतात. बनवून टाका, ते करावं लागेल. तुम्ही म्हणणार सर आल्यावर बघू ना काय करायचं पैशाचं. नाही, पैसा आने के लिए आपको लिखना होगा. बिल्डिंग बनवण्याच्या अगोदर ड्रॉइंग काढली जाते की नाही जात? काढली जाते का? का बरं? स्ट्रक्चर. ताजमहल पहिला बांधला गेला की पहिला डोक्यात आला? पहिला डोक्यात आला पाहिजे, नंतर पेपरवर आला पाहिजे, आणि त्यानंतर तो ॲक्च्युली रिअलिटीमध्ये येतो. Right or wrong? मग पहिली स्टेप की तुम्हाला स्वप्न पाहावे लागतील. स्वप्न पाहिल्याशिवाय पर्याय. आणि ठरवा, लिस्ट बनवा की मला हे हे पाहिजे, मला असं घर पाहिजे, मला अशी गाडी पाहिजे, एवढ्या अमाऊंटचं पाहिजे, माझा बँक बॅलन्स एवढा पाहिजे, मला ह्या टूर करायच्या आहेत, मला हे गोल्ड घ्यायचे, मला हा मोबाईल घ्यायचा आहे. लिहा ना. माझ्या आयुष्यात मी ज्यावेळेस हे लिहित होतो त्यावेळेस मला असं वाटत होतं काय लिहू राहिलोय मी. पण मी मागच्या 5-7 वर्षापूर्वी जेव्हा मागं वळून बघितलं ना, जे लिहिलं होतं ना सर, त्याच्यापेक्षा 10 पटीने आलंय. 10 पटीने. कारण की जर तुम्ही नोट डाऊन केलं, जर तुम्ही लिहिलं, तर तुम्ही त्याच्यावर वर्किंग करायला लागतात. गुगल मॅपमध्ये जर लोकेशन टाकली तर त्या लोकेशनला फॉलो करता का नाही तुम्ही? जर एखादं लग्न ठरलं तर डेट ब्लॉक करतात का नाही? ऑपरेशनची डेट ठरली तर तुमचं शेड्यूल मॅच होतं? मुलाची एक्झामची डेट ठरली तर तुमचं शेड्यूल मॅच होतं? मग आयुष्य पण असंच आहे. जीवनामध्ये कुठंतरी एक ध्येय सेट करा, तुमचं शेड्यूल पण मॅच व्हायला लागेल. त्याशिवाय पर्याय नाही. पहिला पाठ काय आहे? स्वप्न पहा, त्याची यादी बनवा, आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? मेडिटेशनमध्ये पण स्वप्नाबद्दल विचार करावा लागेल, डोळे झाकावं लागतील, प्रिव्ह्यू पाहावा लागेल, ट्रेलर पाहावा लागेल.
भगवंत अशाच लोकांना देतो जे मिळवण्यासाठी ते कन्सिस्टन्स आहेत, सातत्य आहेत. दुसरी स्टेप काय आहे? त्याच्यावर विश्वास ठेवा, ते भेटणार आहे. भेटलंय. डोळे झाकल्यानंतर असा विचार करा, ती स्वप्नाच्या घरात राहतोय, त्या गाडीत फिरतोय, त्या टूरला जाऊ राहिलोय, सगळ्या गोष्टी ज्या ठरवल्या त्या सगळ्या गोष्टी वेमध्ये चालू आहेत. बँक बॅलन्स तयार आहे, म्हणजे आत्ता कर्जात आहेत, भाड्याच्या घरात आहेत, हेल्थ चांगली नाही आहे, पण जर तुम्हाला वाटतं तुमच्या विशनुसार सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत तर तुम्हाला व्हिज्युलाइज करावं. किती जणांना असं वाटवतंय की गाडी जेव्हा तुम्ही ठरवली ह्या दिवशी ही गाडी मला घ्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला रोडवर त्या गाड्या दिसायला लागतात. किती जणांनी ऑब्झर्व केलं? हे दिसतात का नाही दिसत? आली का नाही आली? जेव्हा तुम्हाला मोबाईल घ्यायचा होता तेव्हा मोबाईल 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 गुगल टाक, फेसबुक, तिकडून तुम्ही जेव्हा टाकलं कधी दिसायला लागतं आजूबाजूला, व्हिडिओ पाहणार, येस ऑर नो? मग आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळण्याच्या अगोदर ती मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्या माइंडला मॅग्नेट करावं लागतं, लवचुंबक करावं लागतं. मग ॲटोमॅटिक त्या गोष्टी तुमच्या रोडवरती अलाईन व्हायला लागतात. हा यशाचा नियम आहे, यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. विश्वास करावा लागेल की भेटणार आहे. प्रोडक्ट, कंपनी, कोणीतरी घोड्यावर बसून उपयोग नाही आहे. तुम्हाला किती जणांना असं वाटतं भगवंतानी जिंदगी आपल्याला जी दिली आहे याच्यात अनलिमिटेड पॉवर आहे ह्या लाईफमध्ये, सगळीकडे सगळ्यांना इक्वल ऑपॉर्च्युनिटी आहे, तुमच्या हातात आहे, तुम्हाला गमवायची काय. नेक्स्ट पार्ट जर बघितला तर great achiever have a habits. हे जे मिळवायला पहिलं स्वप्न, नंतर विश्वास तयार झाला, आता सवयीवर काम करावं लागेल. सवयी बदलाव्या, उठण्याची सवय, झोपण्याची सवय, टायमिंगची सवय, कोणाला ऐकायचे, कोणाला रिजेक्ट करायचे, त्यानंतर कुठल्या गोष्टीत वीक आहेत, कुठल्या गोष्टीत तुम्ही स्ट्रॉंग आहेत, तुमचं बोलणं कसं आहे, तुमचं प्रेझेन्स कसं आहे, तुम्ही कुठल्या गोष्टीमध्ये डिप्रेस होतात, कुठल्या गोष्टीमध्ये निगेटिव्ह होतात, कुठल्या गोष्टीमध्ये मोटिवेट होतात, कुठल्या विचाराला तुम्ही आत येऊन देताय, कुठल्या विचाराला तुम्ही बाहेर काढताय, निगेटिव्ह झाल्यावर तुम्हाला पॉझिटिव्ह होण्यासाठी तुम्ही किती वेळ घेताय. जर तुम्हाला कळलं की ह्या विचारामुळं मी निगेटिव्ह झालो आणि एवढ्या दिवस मला लागले याच्यातून निघण्यासाठी, पुढच्या वेळेस तुम्ही त्या विचाराला एंटर करण्याच्या अगोदर लात घालून बाहेर काढणार. काय वाटतं तुम्हाला? कुठल्याच कोपऱ्यात तुम्ही त्याला अलाउड नाही करणार. Right or wrong? माझ्या जीवनात आहे ना निगेटिव्हिटीला, निराशेला, नकारात्मक विचारांना मी दरवाजा नाही, खिडकी नाही, कोपऱ्यात सुद्धा होल करून सुद्धा त्या आत येऊ शकत नाही, जागाच द्यायची नाही. पण काही लोक म्हणतात या मी मोकळाची, या मला मिठ्या मारा, मला सोडूच नका. काही लोकांना आवडतात निगेटिव्ह विचार, आजूबाजूचे सगळे त्यांचे लोक बँड वाजवून टाकतात. नका करू आज, सवय बदलावं लागते.
मेहनत करावं लागेल, ॲटोमॅटिक होणार. टाळावं लागेल, टाळ्या टाळ्या सगळ्या बदलावं लागतील, छोटे छोटे कामं करावं लागतील. कारण की मोठ्या कामं केल्यामुळे यश नाही भेटत. छोटे छोटे कामं मल्टिपल वेनी एकत्र केल्यामुळं ती मोठी एक भिंत बनते. भिंत डायरेक्ट भिंत बनली का एक एक वीट लावतो आपण. छोट्या छोट्याच गोष्टी जेव्हा तुम्ही करणं टाळतात त्याचं एकत्र येऊन फार मोठा डॅमेज तयार होतो आणि तुम्ही फेल होतात. पण जर ह्याच गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या करतायत, आता याचे रिझल्ट नाही भेटत, पण जर का तुम्ही 1-2 वर्ष या गोष्टी करत राहतात, त्या गोष्टी एकत्र येतात आणि मोठा इम्पॅक्ट होतो सक्सेसमध्ये. कळलं का नाही कळलं? क्लिअर? किती लोकांना क्लिअर झालं? येस. छोट्या छोट्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे टेल. सगळ्याला सांगायला चालू करा स्वप्नाबद्दल बोलो. आता प्राईम मिनिस्टर स्पीच करतात की भारत 1947चा कसा असन. राजकारण महत्त्वाचं नाही आहे. मी एक्झाम्पल जर देतोय तर याचा अर्थ असा नाही की मी BJPचा आहे, मी काँग्रेसचा आहे, मी शिवसेनेचा आहे. लगेच डोक्यात किडा, सर BJP वाले आहेत आपल्याला ऐकायचं नाही. मला काय आमदार खासदार व्हायचं आहे का? हा चला इथं मोठे बना, आमदार खासदाराच्या पेक्षा मोठी इज्जत भेटायला लागेल तुम्हाला, समजतंय का?
अब तो हमें साथी है बस इतना ही।
म्हणजे फक्त डोक्यात जायला छानशी ब्रेन वॉश करून टाकले सगळ्यांनी. सांगायला चालू करा सगळीकडे, गाडी घेणार, घर घेणार, एवढा चेक येणार, अशा अशा ठिकाणी करणार. जेव्हा हे बोलायला लागतात, जेव्हा शब्द तोंडातून येतात, याचा अर्थ मनामध्ये असतील, मनामध्ये असतील ना. मग मनामधले शब्द जर वारंवार तोंडात येऊ राहिलेत तर डायरेक्ट इनडायरेक्टली जसं एखादी पाऊल वाट्याचा मोठा रोड तयार होतो, कॉन्क्रीटचा रोड तयार होतो, तुमच्या अंतर्मनात पण तुमच्या यशाचा रोड तयार होणार का नाही होणार? पॉझिटिव्हिटी किती लोकांना वाटतं पॉझिटिव्ह बोलल्यावर एकदम खांदे वर होतात, ताकद आल्यावर होती. ताकद सुषमामध्ये आहे. तुम्ही जर म्हणले ना I can, full energy जागा होती. आणि तुम्ही जर म्हणले असते ना मेलो मेलो म्हणल्यानंतर कसं होती बॉडी डाऊन. आणि तुम्ही जर म्हणले ना यस, काय होतं? पॉवर येते. बोलतो, लोकांना सांगायला चालू करा, सांगायला चालू करा. काही काही नेते असे असतात इलेक्शनच्या आधीच सांगतात आपले एवढे सीट येणार आहेत, आणि त्यानंतर त्या अपोजिट पक्षाला पण कळतं चायला हेच जिंकणार आहेत तर आपण यांच्या टीममध्ये या. <laughs> Yes or no? राजकारणात सुद्धा ड्रीम्स आहेत, खेळाडू सुद्धा टार्गेट सेट करतात. Yes or no? मनापासून खेळायचे, लोकाला सांगावं लागेल, लोकाला कळलं पाहिजे. नाही तर काही लोक म्हणतात नाही मी झाल्यावर सांगणार आहे, म्हणजे मनातली मनात, आणि नाही झालं तरी कोणी बोलायला नको, नाही झालं तरी कोणी बोलायला नाही. लोगों को पता चलना चाहिए. आपने डिसाइड किया और वो सपना अचीव होने तक कम से कम 10,000 बार साला आपके मुंह से लोगों तक ये वर्ड जाना चाहिए. आपको क्या चाहिए जिंदगी में, आपका विजन क्या है, आपका टारगेट क्या है, आप क्या करने वाले हो.
मग काही कोट्स असे येतात की आपका प्लॅन सिक्रेट रखो, किसी को बताओ मत. आता मग हे काय होतं, कॉन्ट्रास्ट होऊन जातं याच्यात, बरोबर ना? कोट तर असे आहेत, अरे कोणी लिहिले ते? व्हॉट्सअपचे, फेसबुकचे पोस्ट आहेत बाबड्या. समजतंय का तुम्हाला? काही होऊ शकतात ना, काही जे डॉक्टर म्हणला की असं असं आम्ही ऑपरेशन करणार आहेत, तर पेशंट ऑपरेशन करून देईल का? म्हणजे प्रत्येक गोष्ट प्रत्येक ठिकाणी मॅच होईल याची गॅरंटी. त्याच्यामुळं तुम्हाला सांगावं लागन. यश मिळवण्यासाठी पहिली गोष्ट ठरवा काय पाहिजे, नोट करा. नेक्स्ट पार्ट आहे विश्वास करा, सवयी बदला, त्यानंतर लोकाला सांगा, स्प्रेड करा. तुमच्या टीमला कळलं पाहिजे, तुमच्या अपलाईनला कळलं पाहिजे, तुमच्या परिवाराला पण कळलं पाहिजे तुम्ही काय आहेत. मग सांगून घरात बसून फायदा आहे का? काही लोकांनी घरच्या लय मोठे मोठे स्वप्न दाखवलेत, डाऊनलाईनला लय मोठे दाखवलेत, सिनियरला पण लय मोठे दाखवलेत, पण हा बाबड्या महिन्यातून 2 लोकांना 2 साबणे विकतो. आता काय होणार? स्वप्न पूर्ण होणार नाही. त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? प्लान करावा. If you are planning, that mean 100% success. But if you are not planning, that means you are planning to fail. जर तुम्ही प्लान करत नसताल तर इनडायरेक्टली बाय डिफॉल्ट फेल होण्याचा प्लान तयार होत आहे. चहा बनवायला सुद्धा प्लॅनिंग, आंघोळ करायला सुद्धा. सांगा काय प्लॅनिंग लागतं आंघोळ करायला? गिझरचं बटन चालू करावं लागतं. ज्याच्या घरी गिझर नाही त्याने पातेलं गॅसवर ठेवा लागन, चुलीवर ठेवा लागन. नंतर काय टॉवेल्स वगैरे ज्या गोष्टी गरजेच्या तिथं आहे का? नाही तर आता आंघोळीला पाणी अंगावर घेतलं कळलं शॅम्पू डबलच नाही इथं, बायकोनी दुसऱ्या बाथरूममध्ये नेलंय. एक आंघोळ करायला सुद्धा काय आहे प्लॅनिंग. पोहे करायला घेतल्यावर कळलं पोहेच नाही घरात, तेल टाकल्यावर कळलं गरम होऊन मिरच्या कढीपत्ता टाकल्यावर कळलं काय नाहीये. कोणा कुठल्या लेडीज बद्दल आज झालंय, कुणाकडंच नसन झालं, एवढं तरी कळतं घरात काय आहे का चेक करा, मग कामाला ॲक्शन होती. Yes or no? मग यशासाठी प्लॅनिंग करावं लागेल. ह्या प्रोग्रामच्या अगोदर पण प्लॅनिंग होतं, राईट ऑर रॉंग? तुम्हाला प्रोडक्ट विकायचं असेल ना एखादं, तरी पण तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल. प्लान द्यायला प्लॅनिंग करावं लागेल. तुमचा दिवस तुम्हाला कसा घालायचा आहे ना, तर रात्री झोपण्यापूर्वी डिसाईड करावं लागेल की उद्या माझा दिवस कसा जाणार आहे. Yes or no? Planning फार महत्वाचं आहे. ज्या लोकांची प्लॅनिंग परफेक्ट आहे ना त्यांचे रिझल्ट पण हाय लेवलला असतात, आणि ज्यांची प्लॅनिंग पुअर आहे ना त्यांच्या रिझल्टला आहे ना काय लागलेलं आहे, कीड लागलेली आहे, कीड. आणि कीड लागलेले फळं विकत कोणी घेत नाही. Yes or no? तुम्ही म्हणणार थोडी तर लागली ना, घे ना, काय प्रॉब्लेम आहे, किती मेहनत केली आहे, थोडं कोणी कॉम्प्रोमाइज करत कस्टमरला काय माल पाहिजे? क्वालिटी एक्सलंट माल पाहिजे. काही लोक म्हणतात थोडासा प्रॉब्लेम आहे. थोडासा प्रॉब्लेम असून जमल का सांगा मला? परफेक्शन गरजेचं आहे. नेक्स्ट पार्ट काय? त्याच्यावर काम करायला चालू करा. प्लॅनिंग केल्यानंतर काय करावं लागेल? काम करावं, एक्झिक्यूट करावं लागेल, जावं लागेल. जर तुम्हाला वाटतंय की मला प्रोडक्ट विकायचं आहे, तर लोकांच्या माइंडमध्ये त्या प्रोडक्टविषयी तो कॉन्फिडंट, तो ट्रस्ट, ते फीचर, ते बेनिफिट टाकावे. जर तुम्हाला वाटतंय लोकांना प्लान देऊन बिझनेसमध्ये जॉईन करायचे, बोलावं लागेल. मग कधी तुम्ही हारतान, कधी ते हारतीन, कधी रिझल्ट येईन, कधी नाही येईल, कधी कोणी निगेटिव्ह बोलन, कोणी पॉझिटिव्ह बोलन, कधी त्यांच्या मनातले विचार तुमच्या डोक्यात टाकन तो माणूस. टाकल का नाही टाकल? रिजेक्शन येईन, निगेटिव्हिटी येईन, कधी हार मानायचा विचार येईन, पण मेहनत करावं लागन, काम करावं लागन. एक्झिक्युशनमध्येच पॉवर आहे. नेक्स्ट स्टेप काय? Enjoy it. Life is destination or journey. जीवन हे एका लेवलला गोलपर्यंत पोहोचणं हे की त्या गोलपर्यंत पोहोचता पोहोचता लाईफ जगलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? गेम में हार हो या जीत हो, वो मैटर नहीं करता, बस गेम खेलना है और खेलते वक्त एन्जॉय करना है बॉस. समझ में आया? कारण की आपण चाललोयच ना पुढं, चाललोयच ना पुढं. एक एक दिवस आपण मरण्याकडेच निघलोय ना, का वेळ वाया घालायचा? एन्जॉय करा, ह्या मोमेंटला एन्जॉय करा. हे 9 मार्च, 10 मार्च हे 2 दिवस जीवनात कधी रिवाईंड होतील का? कधी पुन्हा आणू शकताल का? तर एन्जॉय करा. जे दिवस तुम्ही मनापासून जगले, आनंदात जगले, एन्जॉय केला ना, ते जीवन आहे. बाकी फक्त कॅलेंडरच्या डेट्स आहेत, फक्त कॅलेंडरच्या डेट्स, आणि एक एक डेट्स पलटू राहिलो. जगा प्रेशर खाली काम नका करू. असा दुखी चेहरा फार पडलेला, फार टेन्शन, फार बोजा घेऊन जातोय लोकाला. हा काही सोना घ्या ना, मरत मरत कुतत कुतत घेता. असे रडके बिडके लोक काही फायद्याचे नाही आहेत. काय वाटतं तुम्हाला? फ्रेश पाहिजे आपण याला, एकदम चेहऱ्यावर एकदम खुललेला माणूस पाहिजे. ते म्हणलं पाहिजे त्या प्रोडक्ट बिरोडक्ट जरा नंतर चला, तुला आवडला बॉस आपलं, हे घे पैसे, तुला आवडले आपल्याला.